मित्र हो, नमस्कार. आजच्या आपल्या या नवीन रेल्वे अपडेट विषयीच्या व्हिडिओमध्ये मी आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण बघतोय की आपल्या भारतामधले जे दळणवळणाचे साधनं आहेत त्या साधनांपैकी भारतीय रेल्वे, Indian railway हे एक अतिशय महत्त्वाचं दळणवळणाचं साधन आहे आणि आपल्या भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारतीय रेल्वेचा खूप मोलाचा वाटा आहे. आणि हे जे आपलं भारतीय रेल्वेचे जाळं आहे संपूर्ण देशभर पसरलेलं आहे आणि स्वातंत्र्यपूर्व काळापासून, म्हणजे जेव्हा भारतामध्ये ब्रिटिशांनी रेल्वेची सुरुवात केली तेव्हापासून ते आज तागायतपर्यंत भारतामध्ये रेल्वेने रेल्वे प्रवासी त्याचप्रमाणे माल वाहतूक प्रवासी या सर्व गोष्टीमध्ये अतिशय महत्त्वाचं स्थान बजावलेलं आहे. आणि हे रेल्वेचं जाळं एवढं व्यापक आहे की संपूर्ण देशभरावरती जे देशामधला कुठलाही एखादं ठिकाण असेल ते जर रेल्वेच्या नकाशावरती आलं ना तर नक्कीच त्या ठिकाणाचा विकास झाल्याशिवाय राहत नाही. कारण त्यामुळे त्या ठिकाणी प्रोडक्शन होणारा माल जो असेल तो संपूर्ण देशभर सप्लाय केला जातो. त्याचप्रमाणे त्या ठिकाणचा जो प्रवासी आहे तो अतिशय कमी खर्चामध्ये संपूर्ण देशभर प्रवास करू शकतो. तर अशा या भारतीय रेल्वेचे जे काही झोन आहेत आणि त्या झोन अंतर्गत काही विभाग आहेत त्या विभागांबद्दलची माहिती आपण आज पाहणार आहोत. तर महाराष्ट्रामध्ये रेल्वेचे नेमके किती विभाग आहेत ते आपण आज बघूयात. या रेल्वे विभागांपैकी पहिला विभाग आहे मध्य रेल्वे. आता याचं मुख्यालय आहे मुंबई CMST, ज्याला आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असं म्हणतो. आणि या मध्य रेल्वे अंतर्गत कोणते कोणते रेल्वेचे विभाग येतात तर मुंबई, पुणे, नागपूर, भुसावळ आणि सोलापूर हे मध्य रेल्वे अंतर्गत रेल्वेचे विभाग येतात. आता पुढचा बघूयात आपण. दुसरा विभाग आहे पश्चिम रेल्वे. यामध्ये पश्चिम रेल्वेचं मुख्यालय आहे चर्चगेट मुंबई या ठिकाणी आणि त्या अंतर्गत कोणता विभाग येतो तर मुंबई सेंट्रल विभाग हा पश्चिम रेल्वे अंतर्गत येतो. तिसरा विभाग आहे मित्रांनो दक्षिण मध्य रेल्वे. या विभागांतर्गत नांदेड विभाग येतो, दक्षिण मध्य रेल्वे अंतर्गत, आणि त्याचं मुख्यालय हे नांदेडला आहे. आणि चौथा विभाग आहे मित्रांनो दक्षिण पश्चिम रेल्वे. यामध्ये मिरज व कर्नाटकातील बेळगाव जवळील काही मार्ग, रेल्वे मार्ग या विभागांतर्गत येतात. तर अशा प्रकारे महाराष्ट्रामधले जे प्रमुख रेल्वे विभाग आहेत त्यामध्ये पुन्हा एकदा बघूयात आपण. मध्य रेल्वे, पश्चिम रेल्वे, दक्षिण मध्य रेल्वे आणि दक्षिण पश्चिम रेल्वे विभाग. तर अशा प्रकारे आपल्या महाराष्ट्रामधलं संपूर्ण रेल्वेचं जे जाळं आहे ते संपूर्ण रेल्वेचं जाळं या चार विभागामध्ये विभागलेलं आहे. मित्रांनो, ही माहिती जर आपल्याला असेल तर आपल्याला ज्या विभागामध्ये प्रवास करण्यासाठी जायचं आहे तर त्या विभागामध्ये कोणत्या कोणत्या गाड्या लागतात किंवा कोणत्या विभागामध्ये कुठला आपला जो प्रवासाचा स्थान असेल आपलं ते कुठल्या विभागामध्ये येतं याची देखील माहिती आपल्याला याद्वारे मिळू शकते. त्याचप्रमाणे जे दिव्यांग बांधव असतात त्यांना सवलतीसाठी जे दिव्यांग कार्ड काढायचं असतं ते दिव्यांग कार्ड काढताना त्या ठिकाणी आपल्याला त्यांचं जे सर्टिफिकेट आहे दिव्यांगाचं सर्टिफिकेट, तर ते सर्टिफिकेट नेमकं कुठल्या विभागामधलं आहे ही ऑनलाईन माहिती आपल्याला त्या ठिकाणी सबमिट करावी लागते. नक्कीच ती माहिती सबमिट करण्यासाठी हे रेल्वेचे विभाग आपल्याला उपयोगी पडतील. त्याचप्रमाणे आपल्याला जेव्हा रेल्वेने प्रवास करायचा असेल तेव्हा प्रवास करण्यासाठी सुद्धा ही माहिती नक्कीच आपल्याला उपयोगी ठरेल अशी आशा व्यक्त करतो. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत. Be happy and be positive.